अत्यंत दुःख होतंय, कारण निवडणूकचा निकाल 21 तारखेला लागतोय काय आणि एक आठवड्यामध्येच तिच्या पतीची हत्या होते काय, ही दुर्दैवी बाब आहे. कारण ते त्यांना कालोख्याच्या पत्नीला म्हणजे कालोख्यांना ते निवडणुकीत हरवू शकले नाही आहेत आणि म्हणून त्या राष्ट्रवादीच्या जिवारी लागलेला असावा असं आम्हाला वाटतंय. कारण हा सगळा खेळ त्यांचाच दिसतोय, कारण त्यांचेच उमेदवार तिथं उभे होते. कारण तिथं शिवसेना भारतीय जनता पार्टी ही आम्ही एकत्र लढलो होतो आणि ते वेगळे लढले होते आणि त्याच्यामुळे कदाचित ह्याच माणसाने मागच्या वेळेला आमचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विजय मिळवून देण्यासाठी खोपोलीमधून 6,000-6,500 हजारचा लीड मिळवून दिला होता, तेव्हा हा अग्रगण्य होता. आता पण सत्ता आणण्यामध्ये कावल्या ह्याचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून करता मला वाटतं की आज ही खेळी करून यांनी हा डाव साधला असावा बाहेरच्या लोकांना बोलून. पण हरकत नाही आहे, त्याचं दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि आता जे कोण असतील त्यांना पोलिसांनी पकडावं आणि मग पुढचं काय ते आम्ही बघतो.